दिग्दर्शक केदार शिंदेंनी आजवर अनेक सुपरहिट सिनेमे दिले. jatra, बाई पण भारी देवा, अगबाई अरेच्चा, बकुळा नामदेव घोटाळे आणि असे बरेच गाजलेले सिनेमे त्यांच्या नावावर आहेत. त्यापैकी दोन हजार पाच साली प्रदर्शित झालेला jatra हा सिनेमा त्यांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर करणारा सिनेमा ठरला होता. याविषयी स्वतः केदार शिंदेंनी एका मुलाखतीत भाष्य केलंय. आपल्या कठीण काळाबद्दल बोलताना त्यांनी jatra सिनेमामुळे झालेल्या कर्जाचा उल्लेख केला. ते म्हणाले, दोन हजार पाच साली मी jatra cinema केला तेव्हा मी बत्तीस वर्षांचा होतो. तेव्हा माझ्या डोक्यावर एक कोटी वीस लाखांचं कर्ज होतं. कारण क्रेडिट आणि डेबिट कळलंच नाही. आपण किती खर्च करायला पाहिजे आणि आपल्याला काय मिळणार आहे याचं गणित तेव्हा आलं नाही. जेवढी क्रिएटिव्ह लोक आहेत ती इमोशनल फुल आहेत. आपण वाहवत जातो आणि आपल्याला व्यवहार कळत नाही, असेही ते म्हणाले. पण त्यावेळी jatra हा सिनेमा सुपरहिट ठरला होता आणि यातली गाणी आजही वाजली तरी आपोआप थिरकायला होतं, हेही तितकंच खरं.